उद्या आशीर्वादाची थाप आमच्यासाठी, काळजातले दोन शब्द तुमच्या आभारासाठी, काळजातले दोन शब्द तुमच्या आभारासाठी. सर्वप्रथम आमच्या तिसरी अच्या वर्गाची बालसभा तुळापूर या ठिकाणी घेण्यासाठी आप्पांनी परवानगी दिली, त्यासाठी मनापासून आप्पांचा खरंच मी धन्यवाद मानते आणि आभारही मानते. त्याचबरोबर ही दक्षिण क्षेत्र तुळापूर या ठिकाणचे जे माजी सरपंच शिवले सर असेल, गुंफाताई इंगळे मॅडम असेल आणि त्याचबरोबर त्यांचे ग्रामपंचायतचे सदस्य असेल, यांनी सुद्धा आम्हाला या स्थळावरती किंवा तुळापूर या ठिकाणी बालसभा घेण्याची परवानगी दिली, त्यामुळे त्या सर्वांचेही मी माझ्यातर्फे आभार मानते. त्याचबरोबर आमचे सर्व शिक्षक, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका होंबे मॅडम, त्याचबरोबर त्यांचे सहकारी शिक्षक आणि प्राथमिकचे सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सगळ्यात महत्त्वाचं या सर्व शिक्षकांनी मला ही बालसभेच्या तयारीसाठी मदत केली, त्यामुळे त्यांचेही मी आभार मानते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे मामा आणि मावशी यांनी सुद्धा मला खूप मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांचेही मी आभार मानते. त्याचबरोबर उपस्थित सर्व या ठिकाणचे ग्रामस्थ आणि भोसरी या ठिकाणाहून आलेले माझ्या वर्गातले बरेचसे पालक या ठिकाणी राहून कार्यक्रमाची शोभाही त्यांनी वाढवलेली आहे. पालकांचं सहकार्य मला खूप मिळतं आणि म्हणून त्या पालकांचंही मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर हा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी मला पूर्णपणे चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी माझ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलं, म्हणून मी त्यांचेही धन्यवाद मानते. त्याचबरोबर आमच्या शाळेचे बरेचसे माजी विद्यार्थी जे आहेत त्यांनी येऊन मला आणि माझ्या मुलांना या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित राहून या ठिकाणी त्यांचं योगदान त्यांनी मला दिलेलं आहे, त्यामुळे त्याही विद्यार्थ्यांचं मी मनापासून आभार मानते आणि हा कार्यक्रम जो आहे संपला असं मी जाहीर करते. आणि या कार्यक्रमाची सांगता जी आहे ही महाराष्ट्र गीतांनी होणार आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे त्यांनी जाग्यावर सावधान स्थितीमध्ये उभं राहायचं आहे.
2 मिनिटं सर, 2च मिनिटं. एक साथ विश्राम, सावधान. उपस्थित सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती आहे की आपणही सावधान स्थितीमध्ये थांबायचं आहे.
या ठिकाणी आलेले शिवप्रेमी त्यांनाही विनंती असेल, महाराष्ट्र गीत या ठिकाणी होणार आहे. जसं आपण राष्ट्रगीताला सन्मान देतो तसा महाराष्ट्र गीतालाही आपण सन्मान या ठिकाणी देत आहोत. सर्वजण तयार? एक साथ महाराष्ट्र गीत के लिए तैयार? एक साथ महाराष्ट्र गीत शुरू करेंगे. शुरू कर.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निघाला त्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीतही.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.